हॅलो गाईज, तर आज मी घरी आले. घरी म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी. आणि इकडे मी तुम्हाला या दाखवते कसं काय म्हशीचं विशीचं करावं लागतं. आणि लोक मला म्हणतात की शेतकरी असे का काहीतरी म्हणतात, तर मी त्यांना दाखवते काय काय करते. ही बघा, रेडकाला पाणी ठेवलंय. रेडूक काय पाणी प्यायलंय. खरं म्हशीला आत्ता दाखवलेलं आहे पाणी, तिनं पाणी पिलंय भरपूर, पण तरी उन्हाळ्यामुळं आजकाल उन्हाळ्यामुळं आजकाल लय ही आहे, गुरांना पाणी लागतंय प्यायला. या आता आपण त्यांना खायला टाकू. ही वाड आहे, त्याला वाड म्हणतात. म्हशीला आता वाड टाक, त्याच्या आधी टप काढावा लागेल. असं पाणी ओतल्यावरती जरा फुपाटा खाली बसतो. आता हे वाड परत उचलूयात. आणि ह्या रेडकाला थोडं म्हशीला एक वेळा बास होईल का नाही माहित नाही, अजून थोडं. तर माझ्याकडं आज काय इकडं आल्यावरती काय व्हिडिओ काढायला नव्हतं, तेवढाच मम्मी म्हटली म्हशीला पाणी पाजायचं, म्हटलं बरं झालं चला एक कॉन्टेंट सापडला. तर त्यामुळे म्हणजे नाही, अशी पण मी नॉर्मली म्हशीला पाणी पाजते, पण आज राहिलंय. आजची माझी व्हिडिओग्राफर आहे <laughs> श्रुती. तर आज तिने माझा व्हिडिओ केलाय. Thank you so much.
Welcome.
चला आता अजून अजून काय काय करता येतं इकडं गावाकडे ते मी बघते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता आमची म्हैस कशा प्रकारे तिचं जेवण एन्जॉय करत आहे. आता आम्ही पण जेवण करणार. हे आमचं रेडूक, ते पण जेवण एन्जॉय करत आहे. औ हाय, ही आम- ही आमची दोन कुत्री आहेत, ही एक आणि ही एक. ह्यांच्या मम्मीचं नाव चंची आहे. थांब, माझ्या अजून ओळखीची नाहीत, मला थोडीशी भीती वाटते. ह्यांच्या मम्मीचं नाव चंचू होतं, चंची. आणि हे बहीण भावंड आहेत का बहिणी बहिणी आहेत माहीत नाही. हे पाच चार पाच जण होते. ह्याच्यामधले जे भाऊ भाऊ होते त्यांना सगळ्यांनी उचलून नेलं माणसांनी. आता दोन बहिणीच राहिल्यात आमच्याकडं.
मम्मा कुठं आहे? मम्मा कुठं आहे? हे बघा, हे काय करतंय इकडं आमचं रेडू मस्तपैकी खातंय. तर ह्याचं काय चाललंय मध्येच, ही मैत्री खाऊन द्यायला त्या जेवणावरती आडवा पडला का रे? अय, आज खूप जास्त दिवसातून म्हशीला पाणी पाजलं आणि खायला वेला टाकलो. आम्ही अगोदर आमच्याकडे लय गुरं होती, म्हणजे चार तीन चार म्हशी, एक गाय, बैल बैल होती आमच्याकडे दोन. पण मग हळूहळू हळूहळू कमी झालं आणि आत्ता आमच्याकडे एकच म्हस आहे आणि एक तिचं बाळ आहे, रेडकू. तर चला आता मी अशीच माझी गावाकडची लाईफ तुम्हाला थोडी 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 दाखवत जाईल. आता मी गावाकडे आहे, थांब मला चंची दाखवते. बोलत होते ना चंचू, म्हणजे त्या दोन पिल्लांची मम्मा ही येते. चंची, चंचू. अशीच गावाकडची आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटूयात अशाच एका नवीन गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.